वैजापूर शहरातील जिल्हा व सत्र न्यायालयासमोर कार डिव्हायडरला धडकून सहा जण जखमी झाल्याची घटना बुधवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली. बशीर पठाण वय अठ्ठेचाळीस वर्षे, रेहनाबी पठाण वय अडोतीस वर्षे, अरबाज पठाण वय तेवीस वर्षे, शकीला बी युनुस पठाण वय पंचेचाळीस वर्षे, आयशा बी पठाण वय पन्नास वर्षे, तयाबा कैसर पठाण सर्व राहणार अंमळनेर, तालुका गंगापूर अशी जखमी झालेल्यांची नावे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार पठाण कुटुंबीय हे वैजापूर तालुक्यातील वडजी येथे आपल्या नातेवाईकाच्या मौतीसाठी जात होते. दरम्यान रात्री नऊ वाजेच्या सुमारास वैजापूर शहरातील शनी मंदिर परिसरात न्यायालयासमोर असलेल्या डिव्हायडरला गाडीचे नियंत्रण सुटून गाडी डिव्हायडरला धडकली. या अपघातात गाडीतील सहा जण जखमी झाले व गाडीचेही मोठे नुकसान झाले. परिसरातील उपस्थित तरुणांनी तातडीने जखमींना गाडीतून बाहेर काढत तात्काळ वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणात वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार वैजापूर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे. तर घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे चव्हाण यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. तर जखमींवर वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे.